ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. शिवसेना, शिवसेना. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
नमस्कार, मी गजानन धंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. हिंदुरुद्र सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी महोत्सवनिमित्त हिंदुरुद्र सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित निष्ठावंत शिवसैनिक खामगाव तालुका शिवसेना प्रमुख श्रीराम खेलदार यांनी आपल्या रक्ताने भारत सरकारला एक पत्र लिहिले. वंदनीय हिंदुरुद्र सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्या ही मागणी केली. शिवसेना खामगाव तालुका व शहरच्या वतीनं गांधी चौक खामगाव येथे हिंदुरुद्र सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त समस्त शिवसैनिक व पदाधिकारी यांच्या वतीने अभिवादन कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी शहर अध्यक्ष रवी जैन, ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष ठाकूर, सतीश महाजन, अक्षय हातेकर, किशोर भुतेकर, नंदताई दुबे, धीरज फाटे, ओम पाटील इत्यादी शिवसैनिक उपस्थित होते. मायभूमीचा ग्राउंड रिपोर्ट.
हृदय सम्राट बाळासाहेबांची जयंती, त्या जयंतीच्या निमित्ताने आमची खामगाव तालुका व शहराच्या वतीने ही मागणी आहे की वंदनीय बाळासाहेब, हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना भारत सरकारने जन्मशताब्दी वर्ष असल्यामुळे भारतरत्न द्यावा ही आमची या ठिकाणी मागणी आहे. बाळासाहेबांचे विचार आजही सर्व जनमानसात, शिवसैनिकात आहेत. ज्या ज्या ठिकाणी कुणाला रक्त लागो, कुणाला दवाखान्याचे काम असेल, कुणावर अन्याय होत असेल, ज्या ज्या ठिकाणी त्या ठिकाणी बाळासाहेबाची आठवण येते आणि बाळासाहेबाचे शिवसैनिक हे अन्यायाच्या विरोधात धावून जातात. त्यामुळे बाळासाहेबाचे विचार हे 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही त्यांनी जी शिवसैनिकांना शिकवण दिलेली आहे, त्या शिकवणीमुळे आज सर्व शिवसैनिकात त्यांचे विचार हे जागृत आहेत. सर्व जनमानसांना त्यांच्या विचारामुळे सुखसुविधा मिळतात. महिला असतील त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचवण्याचं काम असेल, त्यांना रक्तदान करण्याचं काम असेल, हे शिवसैनिकांच्या माध्यमातून होते. त्यामुळे त्यांचे विचार आजही जनमानसात जिवंत आहेत. म्हणून आमची खामगाव शिवसेना तालुक्याच्या वतीने आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावा ही जन्मशताब्दी वर्षामुळे महोत्सव साजरा होत असताना ही आमची आज या ठिकाणी मागणी आहे. या मागणीकरता भारत सरकारला आपल्या मीडियाच्या माध्यमातून हे माझं पत्र, लिहिलेलं पत्र आपण पोचावं अशीच माझी विनंती आहे. ही स्वतःच्या रक्ताने आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावा ही मागणी भारत सरकारपर्यंत आपण पोहोचावी हीच विनंती. जय महाराष्ट्र.